सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातल्या जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये डोंगराळ माळरानावर सोनकीची फुलं बहरलेली आहेत. मिनी कास पठार अशी इकडची ओळख आहे. ही पिवळी धमक फुलं मनाला प्रसन्न करतायत. हिरवाईनं नटलेला परिसर, त्यातलं दाट धुकं आणि सोबतच पावसाच्या सरी याचा अनुभव घेण्यासाठी इथे पर्यटकांची पावलं वळतायत. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूयात.
सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातील निसर्ग वैभव बहरला असून मी सध्या पर्यटन तालुका असलेल्या जुन्नर तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागात आलेलो आहे. उंच कड्याच्या डोंगरावरती सध्या सोनकीचं पिवळं सोनं बहरलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तरी सोनकीचं पिवळं सोनं या ठिकाणी बहरलेलं पाहायला मिळत असून मन प्रसन्न करून टाकणारा हा नजारा खास करून पर्यटकांना आकर्षित करत आहे. नाणेघाट असेल, चावंड असेल, आंबे हातवीज असेल, या परिसरात सध्या सोनकीचं पिवळं सोनं बहरलेलं आहे. त्यासोबत तेरडीची फुलंही बहरलेली पाहायला मिळत आहेत. या परिसरात विविध रंगी फुलं सध्या बहरलेली पाहायला मिळत असून मिनी कास पठार म्हणून हा परिसर ओळखला जातो आणि हे सारी फुलं खरं तर पर्यटकांचं खास आकर्षण ठरत आहे. सध्या नवरात्र उत्सवानिमित्त देवीला विविध रंगी फुलांच्या माळा परिधान केले जातात आणि सध्या या नवरात्र उत्सव काळात या डोंगर माळरानावर हे सोनकीचं पिवळं सोनं बहरलेलं पाहायला मिळत आहे. आणि मी तुम्हाला खास करून झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी मन प्रसन्न करून टाकणार हा नजारा सध्या या सोनकीच्या माळरानावरनं चावंड परिसरातनं घेऊन आलेलो आहे. Hemant Chapude, Zee Media, Junnar, Pune.
Zee चोवीस तास.